आपली लाडकी जिच्या आहे ते
फक्त फक्त काल, येस, Maharashtra ची
लाखो करोड आणि अरब अशी आपली सर्वांची लाडकी शिवाली परब.
कोणाच्या सेल्फी असतील, कोणाचे फोटोग्राफ्स असतील.
होय, जोरात.
अ, Maharashtra ची हास्य जत्रा बघता सगळे?
हो.
मला एक कॅरेक्टर सापडलेलं, सो ती तुम्हाला हॅलो बोलते. Hello everyone, hello everyone, मी तुमच्या सगळ्यांची लाडकी माहुना डार्लिंग, बुम बुम. सो येस, आणि अ, तुमच्या सगळ्यांचं आवडतं स्किट म्हणजे कोहली फॅमिलीचं स्किट.
Yes.
So त्यात मी शिवाली अ, कोहली सादर करते. सो
नमस्कार, कसे आहात सगळे? नमस्कार, मी तुमच्या सगळ्यांची लाडकी शिवाली आवली कोहली आणि माझ्या बहिणीचं नाव आहे भिवाली आवली कोहली. माझ्या आईचं नाव आहे पावली आवली कोहली आणि माझ्या बाबांचं नाव आहे आवली लावली कोहली.
so thank you so much, thank you.
One, two, three.
पण या कार्यक्रमाच्या माध्यमातून इथे आज देणार आहोत लकी ड्रॉ मधून. त्याचबरोबरीने आकर्षक अशी ही ई स्कूटी आपल्या समोर दिसते. आज कोणीतरी.
उदयपूर तालुका आहे, त्या उदयपूर तालुक्यामध्ये शिखा डे म्हणून एक आमची भगिनी आहे. आपल्याकडे पागाला जातात ना मच्छी पकडायला, तिचा फोटो असा होता मच्छी पकडण्याचा. मी सांगितलं ह्यामधून त्या भगिनीनी पन्नास हजार रुपये तिच्या खात्यामध्ये कमवून ठेवले आणि बँकेत गेली आणि नवऱ्याला रिक्षा घेऊन दिली. हे नवऱ्याला स्वतःच्या पायावर उभं कर आमच्या भगिनीच्या मध्ये निर्माण करण्याचं काम आपल्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी केलं.